गुड आफ्टरनून विद्यार्थ्यांनो. इंग्लिशचा अभ्यास झालाच असेल ना तुमचा? चला आता आज आपण मराठीची तिसरी कविता पडघमवरती टिपरी पडली हे शिकणार आहोत. याचे कवी आहे राजा ढाले. आता सध्या तुम्हाला माहिती आहे की नाही कोणता ऋतू सुरू आहे? पावसाळा, बरोबर. आणि ही कविता पावसाच्या पाण्यावरच म्हणजे पावसावरच आधारित आहे. चला तर मग तुम्ही पुस्तक काढलंय का? पान नंबर सहा काढा. काढलंय का सगळ्यांनी? हां, चला आता मी कविता शिकवते, तुम्ही कवितेच्या ओळीवर बोट ठेवा म्हणजे तुम्हाला अर्थ समजून जाईल. समजतंय ना तुम्हाला मी काय सांगते ते? चला मी अर्थ पण तुम्हाला समजून सांगणार आहे बरं का. ठीक आहे, आता आपण कवितेला सुरुवात करूया. कवितेचं नाव आहे पडघमवरती टिपरी पडली. आता पडघम म्हणजे काय बरं? तर तुम्हाला ढोल वगैरे माहिती आहे की नाही? तर त्याचं जे चामडं असतं की नाही, चामड्याचं गोलाकार वाद्य. पडघम म्हणजे काय? मोठा ढोल असलेला. आणि टिपरी, टिपरी म्हणजे वाद्य वाजवायची काठी. ते छोटे छोटे काठे असतात की नाही ढोलवर वाजवायच्या, त्याला म्हणतात टिपरी. बघा आता, पडघमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम. आता पडघमवरती म्हणजे त्या गोलाकार वाद्यावर जर आपण अशी टिपरी वाजवली तर त्याचा आवाज कसा येणार? तडम तडतड तडम. कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम. तसंच मग कौल म्हणजे आपल्या गॅलरीला जे कौलं लावलेले असतात की नाही, तर त्याच्यावर जर पावसाचे थेंब पडले तर कसा आवाज येतो? तडम तडतड तडम. बघा बरं का आता काय पुढची ओळ. म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम. आता म्हातारी काही ढगात हरभरे भरडते का रे? भरडणे म्हणजे दळणे. हरभरे म्हणजे तुम्हाला माहिती आहे की नाही चणे. हां, तर इथे काय याचा अर्थ येईल माहिती आहे का तुम्हाला? ढग गडगडतात तेव्हा बघा पाऊस पडताना ढगांचा आवाज होतो की नाही गडगड गडगड, तर तेव्हा जणू आपल्याला असं वाटतं की म्हातारेच हरभरे भरडते आहे. हरभरे जात्यावर भरडताना म्हणजे दळताना जसा आवाज येतो तसाच इथे पाऊस सुरू असताना येतो. आणि त्या पावसाच्या थेंबाबरोबर काय कोसळते? वीज कोसळते की नाही? एकीकडे ढग गडगड करतात, एकीकडे वीज चमकते, धो धो पाऊस सुरू होतो. मग थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम. वीज कोसळताना असा कडकड कडकड आवाज येतो की नाही? समजलं तुम्हाला म्हातारी ढगात हरभरे भरडतेचा अर्थ? हां, जसा पाऊस पडताना ढगात ढग एकमेकावर कड गरजतात की नाही, तसा आवाज इथे येतो.
थेंबाभोवती जलात उठली तरंग थरथर तरंग. बघा, आणि जेव्हा साठलेलं पाणी असतं तर त्या साठलेल्या पाण्यामध्ये जेव्हा वरतून पाण्याचा अजून एक थेंब पडतो तेव्हा असं ते पाणी थरथर होतं की नाही. नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. आणि जणू आनंदाचे तरंग अंगावर उठल्यामुळे सगळे अंगण नाचायला लागले आहे असे वाटते. पाऊस सुरू असताना असं खूप छान वाटतं की नाही अंगणामध्ये. पाऊस धारामध्येच वारा पान पान सळसळून. आणि बघा, झाडावर पावसाच्या धारा पडत आहे, पावसाचं पाणी पडत आहे, तसंच मधूनच वारा आल्यामुळे पाने सळसळ सळसळ करत आहे, पानाचा आवाज येत आहे. धरतीच्या रंध्रारंध्रातून संगीत आले जुळून. आणि जणू जमिनीच्या कणाकणामधून, जसं कम जमिनीचा जो कणकण असतो, माती असते, तर त्या मातीमध्ये सर्व आवाजाचे संगीत जुळून आलेले आहे असे वाटते. पाऊस आल्यानंतर सगळीकडे आनंदाचे तरंग उठलेले असतात. झाडे, प्राणी, पशु, पक्षी सगळ्यांना आनंद झालेला असतो. सगळी वनराई हिरवीगार झालेली असते. त्या त्यामुळे सर्वांना खूप आनंद झालेला असतो. कविता समजली आहे का तुम्हाला मुलांनो? आता तुम्ही काय करायचं आहे माहिती आहे का? कविता छान अक्षरात लिहायची. तुमचा आजचा घरचा अभ्यास काय असणार आहे? कविता छान अक्षरात लिहायची आणि पाठ करायची. आणि पान नंबर सातवर जे निळ्या कलरमध्ये लिहिलेलं आहे की नाही शब्दार्थ म्हणून, तर ते शब्दार्थ सगळे एकाखाली एक लिहून काढायचे. काय काय बरं शब्दार्थ? पडघम. पडघम म्हणजे एक चर्मवाद्य. चर्म म्हणजे कातडी, स्किन. टपोरे म्हणजे मोठे. भरडणे म्हणजे धान्य जाडसर दळणे. कोसळणे म्हणजे वेगाने आणि जोरात पडणे. जल म्हणजे पाणी. अंगण म्हणजे घरापुढची मोकळी जागा. धरती म्हणजे जमीन. आणि धरतीचे रंध्र म्हणजे जमिनीवरील मातीचे बारीक बारीक कण, म्हणजे बारीक माती. समजली का कविता तुम्हाला? आता तुम्ही काय करायचं, घरचा अभ्यास मी सांगितला की नाही तुम्हाला? आधी कविता तुम्ही पाठ करायची, छान अक्षरात लिहायची आणि शब्दार्थसुद्धा लिहून काढायचे. समजलं?